श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, आता चातुर्मास चालू झालेला आहे आणि चातुर्मासामध्ये आपल्याला खूप उच्च कोटीची अशी सेवा करायची आहे. ती म्हणजे कोणती? तर भगवान श्री हरी विष्णू, भगवान श्री हरी विष्णूंची अतिउच्च कोटीची सेवा म्हणजेच व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचंय. आता व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान हे तुम्हाला किती दिवसी करायचं ते तुमच्यावर अवलंबून आहे. तुमचे खूप मोठे प्रॉब्लेम आहेत, जे प्रश्न सुटून सुटतच नाहीयेत, अशा प्रश्नांसाठी आयुष्यातले कितीही खडतर प्रश्न असो ते प्रश्न सुटतच नाहीये. खूप संकल्पित सेवा जरा खूप काही पारायण केले पण होत नाहीये, तरी सुद्धा मार्ग निघतच नाही, तर अशा प्रश्नांसाठी तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान हे चातुर्मासमध्ये करून बघा. नक्कीच तुम्हाला याचा म्हणजे जो फायदा किंवा फळ जे असतं तो मिळेल असं सांगेल. आता हे अनुष्ठान आपण करत असताना बघा, तुमचं दुःख जेवढं मोठं असेल तेवढं तुम्ही अनुष्ठान जास्तीचं जास्त दिवसाचं करा असं मी तुम्हाला सांगेल. आता बरेच लोक काय करते, मला दुःख खूप मोठं आहे आणि ती तीन दिवसीय अनुष्ठान करत असतात आणि मग होऊन जाईल, माझं काही झालंच नाही, मला काही अनुभव आला नाही, मला काही फळ भेटलं नाही. तुम्ही एकवीस दिवसाचं करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचं फळ प्राप्ती मिळत असते, हे लक्षात घ्या. तीन दिवसात आपण अनुष्ठान केलं आणि लगेच मिळेल अशी आशा देखील आपण धरू नका. परत तीन दिवसाचं करा नंतर अजून जर तुम्हाला फळ मिळालेलं नसेल तर. कुठेतरी आपण चुकत असतो, काहीतरी घडत असतं, म्हणून देखील आपलं फलप्राप्ती आपल्याला मिळत नसते. देवाला कधी दोष देऊ नका, दोष आपल्या स्वतःमध्ये राहत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल, कधीही वाचन करत असताना काही चूक भूल होत असते, काहीतरी नियम पाळला जात नाही, म्हणून या गोष्टी घडत असतात. ठीक आहे, तर असो. आता आजचा विषय आपला होता बघा, व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आपल्या चातुर्मासमध्ये जर तुम्हाला करायचं असेल, काही इच्छापूर्तीसाठी, कुठलीही इच्छा असू द्या, संततीविषयी असू द्या, घराविषयी असू द्या, नोकरीविषयी असू द्या, संसाराविषयी असू द्या, कारण भगवान श्री हरी विष्णू हे आपले आयुष्याचे चालक मालक आहेत. म्हणून या चातुर्मासामध्ये आपला जे संसारिक प्रॉब्लेम म्हणजे आयुष्याचा जो काही प्रॉब्लेम असेल तो दूर करण्याचं काम हे भगवान विष्णू करत असतात. आणि त्यांची सेवा म्हणजे बघा, व्यंकटेश स्तोत्रांचं बालाजी महाराजांची सेवा आपण करायची आहे तीन दिवसासाठी. आता अनुष्ठान कसं करावं ते तुम्हाला सांगेल, त्याचे नियम काय असतात ते संपूर्ण सांगेल, आणि उद्यापन वगैरे असतं का, पाठ मांडणी करावं का, हे बरेचसे प्रश्न. तर सगळं सगळ्यात सो म्हणजे जास्त इम्पॉर्टंट क्वेश्चन सगळ्यांचा की ताई पाठ मांडावाच का? कारण बऱ्याच लोकांना हे खूप मोठं टेन्शन असतं, कारण पाठ मांड मांडावा का, मांडायला जागा नाही, किंवा मग तो सरकवायचा का, उचलायचा का, बऱ्याचशा गोष्टी असतात. तर तुम्हाला सांगेल, पाठ मांडणी तुम्हाला करता येत असेल, तुमच्या घरात जागा असेल तर नक्कीच पाठ मांडणी करावी. पाठ मांडणी करत असताना बालाजींचा फोटो असला ते अतिउत्तम, तो मांडावा, किंवा मग श्रीहरी विष्णूंचा आपल्या घरामध्ये फोटो असतो तो आपण ठेवू शकतो. नसेलच काही बाळकृष्णांची मूर्ती सगळ्यांच्या घरात आहे, तो आपण अभिषेक करून तिथे ठेवू शकतो, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने पाठ मांडू शकतो. नाही मांडला तर आपल्या देवघरामध्ये देवता आहेत, श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, ते आपले सर्वस्व आहेत, म्हणून आपण तिथे बसून सेवा करू शकतो. मी पाठ मांडला नव्हता, मी देवघरासमोर बसून अनुष्ठान केलेलं आहे, जेव्हा पण केलेलं आहे. म्हणून मी सांगेल की काही त्याचा म्हणजे एवढं काही हे नाही की मांडावाच, हा काही नियम नाहीये. इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही पाठ मांडू शकता. होत आता सेवा तुम्ही एकादशीला चालू करा, नाहीतर दशमीला चालू करा. दशमी, एकादशी, द्वादशी हे तीन दिवस किंवा एकवीस दिवस कंटिन्यू करा. एकादशीला चालू केली तर एकादशीपासून एकवीस दिवस कंटिन्यू करा. गुरुवारी चालू करू शकतात. कुठलाही दिवस बघा, महिलांना सांगेल की मासिक धर्म आपला जसा संपेल पाचवा सहाव्या दिवशी तुमचा प्रॉब्लेम क्लिअर झाला की तुम्ही सुरुवात करा, जेणेकरून पुढचा आपला मासिक धर्म येणार नाही तोपर्यंत आपली सेवा एकवीस दिवसाची होऊन जाईल. त्यामुळे असा का कालावधी बघून तुम्ही सेवा चालू करा. वार जर म्हटले, परमात्माचे सगळे वार चांगले असतात, कुठलाही वार खराब नसतो, फक्त आपला वेळ काळ बघायचा आणि आपण सेवा मात्र करायची आहे हे लक्षात ठेवायचं आणि सुरुवात करायची. संकल्प कधी करावा? संकल्प आपण बघा सकाळी देवपूजा केली की त्यानंतर लगेच संकल्प करून घ्या. संकल्प करण्यामध्ये तुम्ही बघा भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करणार आहात म्हणून संकल्प करत असताना तुमचं नाव, तुमचं गोत्र, मी एक स्वामी सेवेकरी आहे हे देखील आपल्याला म्हणायचं आहे आणि तुमचं गोत्र जे असेल ते सुद्धा म्हणावं. आणि त्यानंतर तुम्हाला गोत्र माहिती नसेल तर काश्यप गोत्र सांगावं, तुमचं नाव सांगावं. त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा काय आहे, कोणत्या इच्छेसाठी तुम्ही करत आहेत ती इच्छा देखील तिथे म्हणायची आहे की ह्या या इच्छेसाठी मी तुमचं इतक्या दिवसांचं तीन दिवस करणार असेल तीन दिवस किंवा मग एकवीस दिवस जर करायचं असेल तर एकवीस दिवस तुमची अशी अशी सेवा करणार आहे. व्यंकटेश स्तोत्राचं मी अनुष्ठान करणार आहे. एका बैठकीत तुम्ही किती वेळा पठण, एकवीस वेळा आपल्याला करायचं असतं, तर या पद्धतीने मी करणार आहे ते संपूर्ण आपल्याला सांगायचं आहे. बस हा संकल्प तुम्ही सकाळी करू शकता किंवा जेव्हा अनुष्ठानाला तुम्ही रात्री बसणार आहे तेव्हा सुद्धा करू शकता, पण सकाळी केलेलं अतिउत्तम ठरत असतं. आपलं मन प्रसन्न असतं. देवपूजा केल्यानंतर आपण संकल्प करून घ्यावा. संकल्प करणं आणि सोडणं एक असतं. नंतर काय सेवा झाल्यानंतर काही संकल्प करावा का सोडावा ते काही नसतं, पहिल्या दिवशी करावा. साडे अकरा वाजता तुम्हाला सांगेल आंघोळ वगैरे शुश्रूभूत व्हावं. आंघोळ केल्यानंतर आपल्या जवळ जे चांगले वस्त्र असतात, चांगले म्हणजे कोणते बघा, जे आपण महिलांनी मासिक धर्म असतो तेव्हा परिधान केलेले नसतील असे कपडे आपल्याला परिधान करायचे. जेंट्स असतील त्यांनी आपलं सोहळं जे असतं ते परिधान करावं. आतले जे कपडे असतात सगळ्यांचे, ते आतले कपडे परिधान म्हणजे करू नये, कारण मासिक धर्म किंवा डेली यूजचे असतात म्हणून ते परिधान करू नका. वाचनासाठी फक्त सांगत आहे मी, जेव्हा वाचनाला आपण बसत असतो तेव्हा, ठीक आहे. तर या पद्धतीने करा. आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो की ताई वस्त्र हे निळ्या कलरचेच असावे का, आसन हे निळ्या कलरचेच असावे का? तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल किंवा पोथी आपण ठेवतो ते निळं आसन टाकावं का तिथे? तर माझ्या मते तरी हे मी तुम्हाला सांगेल की तुमच्याकडे असेल तर तुम्ही परिधान करा, अवश्य करा, मी काही त्यामध्ये नाही सांगणार. पण सांगेल नसेलच तर तुम्ही आता बाजारात जाणार आहेत का निळं वस्त्र निळं सगळं घ्यायला? तर नाही ना. जे तुमच्याकडे आहे ते वापरून तुम्ही पूजा करायचे. ते वस्त्र कुठलेही असू द्या, त्या कलरचं वस्त्र परिधान करा आणि तुम्ही पूजा करायची आहे. फक्त काळ्या कलरचं तुम्ही वस्त्र परिधान करू नका असं मी तुम्हाला सांगेल. भगवंत हे कपड्यांचे नाही किंवा तुमच्या थाटामाटाचे नाही किंवा देखाव्याचे भुकेले नसतात, तर भगवंत हे तुमच्या स्वतःचा जे विश्वास असतो, जे तुमची सेवा करण्याची आतुरता असते, किती तुम्ही स्वमताने किंवा अंतःकरणाने सेवा करत आहेत त्याचे भुकेले असतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे या एवढ्या प्रश्नांमध्ये कुणीही पडायचं नाही की हेच पाहिजे का तेच पाहिजे, नाही. तुमच्या जवळ जे आहे त्यामध्ये फक्त तुम्हाला सांगेल, आपण बसत असताना आसन जे असतं ते एकच असावं, जपमाळ आपली एकच असावी, ग्रंथ आपला असावा, आपले कपडे जे असतात ते आपण स्वच्छ जे असतात ते परिधान करावे, आतील कपडे जे आपण रोज वापरतो ते परिधान करू नका असं सांगेल. आणि या पद्धतीने आपण तयार व्हायचं. आणि रात्री सकाळी संकल्प केलेला असतो, रात्री आपण आसनस्थ व्हावं, साडे अकराला आंघोळ वगैरे करावी. आता तुम्ही बोलाल ताई संध्याकाळी केले तर नाही, जेव्हा आपण वाचनाला बसत असतो त्या आधीच तुम्हाला आंघोळ करायची आहे. घरातलं काय ते आवरून घ्या, कोणी झोपलं झोपू द्या, कोणी काय करते त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आंघोळ केल्यानंतर आसनस्थ व्हावं, आसनावर बसल्यानंतर आपण तुपाचा दिवा, तेलाचा दिवा प्रज्वलित करावा. आणि बघा आपण प्रज्वलित केलेले दिवांना आसन सुद्धा आपल्याला द्यायचे आहेत, हे लक्षात घ्या. दिवे जे असतात प्रज्वलित केलेले. त्यानंतर तुम्हाला सांगेल, ग्रंथ जो असतो व्यंकटेश स्तोत्रचं अनुष्ठान करत असताना ग्रंथ आपला नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये संस्कृतमध्ये व्यंकटेश स्तोत्र दिलेलं आहे. आता प्राकृतमध्ये तुम्हाला पठण करायचं असेल तर तुम्ही प्राकृतमध्ये ते झेरॉक्स काढून आणून घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, ठीक आहे. पण जे असतं मी सांगते संस्कृतमध्ये कमी ओळ्या आहेत त्यामुळे त्याला कमी वेळ लागतो, ते केलं तर अतिउत्तम. म्हणून अनुष्ठान करायच्या आधी तुम्ही आठ दहा दिवस आधी प्रॅक्टिस करा म्हणायची, म्हणजे ते उच्चार आपल्याला सोपे जात असतात. तर आपण संस्कृतमध्ये करा, त्याला कमी कालावधी लागेल असं सांगेल. पण पठण करायचं आहे आपल्याला बाराच्या ठोक्याला, पण त्याआधी तुम्हाला काय सेवा करायची आहे तर बसल्यानंतर आसनस्थ झाल्यानंतर तुम्हाला सांगेल, सर्वप्रथम आपल्याला आपल्या कुलस्वामिनीचं स्मरण करायचंय. कुलस्वामिनीचं स्मरण का, कारण कुलाची देवी जी असते आपली कुलदेवी, तिला कधीही विसरू नका. तिच्या कृपा आशीर्वादामुळे आपण कुठलीही सेवा करायची, भलेही ती व्यंकटेश स्तोत्र नाही तर कुठलीही सेवा असू द्या, संकल्पयुक्त असो किंवा कुठलीही असो, पण कुलदेवीचा कृपाशीर्वाद आपल्याला घ्यायचा असतो. म्हणून कुलदेवीचं स्मरण आपल्याला अकरा वेळा का असेना त्यांचं स्मरण करावं, कुलदेवीचा कृपाशीर्वाद घ्यावा, गुरूंचं स्मरण करावं. गुरूंचा मंत्र आपला षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ हा एक माळ जप करायचा आहे. कुलदेवीचं नामस्मरण हा आपण अकरा वेळा करावं. आणि त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे, ठीक आहे. या मंत्र जपाला समजा दहा पंधरा मिनिटं काय प्रत्येकाचा वेळ वेगवेगळा लागेल, दहा मिनिटं, बारा मिनिटं, पंधरा मिनिटं, तर हा आपल्याला लागत असतो. म्हणून आपण अशा पद्धतीने तिथे बसू शकतो. भगवान श्री हरी विष्णूंचा तुम्हाला जसं मी सांगितलं बालाजी महाराजांचा अभिषेक वगैरे तुम्ही सकाळी केला असेल तरीही चालेल, किंवा मग जेव्हा आपण आसनावर बसतो तेव्हा केला अगदी तरी देखील चालेल. अकरा वेळा पाण्याने, दुधाने, मधाने काय तुम्हाला करायचा अभिषेक करा, त्यासाठी वेगळा कालावधी ठेवा.
कारण बाराला आपल्याला वाचन चालू करायचं असतं. त्याआधी तुम्हाला काय तुम्ही करू शकतात, नाही तर सकाळी आपण देवपूजा करतो तेव्हा अभिषेक केला बाळकृष्णांचा किंवा बालाजींचा तरी चालेल, काही हरकत नाही. या पद्धतीने आपण जप करावा करावा आणि त्यानंतर आपण बारा वाजल्याबरोबर आपल्याला वाचनाला सुरुवात करायची. वाचन सुरुवात करत असताना तुम्हाला सांगितले व्यंकटेश स्तोत्र हे उच्चार स्पष्ट पाहिजेत, लक्षात घ्या, स्पष्टपणे उच्चार यायला पाहिजे आपल्या मुखातून, अशा पद्धतीने करावं. आता संस्कृतमध्ये तुम्हाला सांगेल आठव्या ओळीपर्यंत आपलं जे आहे ते आपलं स्तोत्र आहे आणि नवव्या ओळीपासून तर पंधरा ओळीपर्यंत फलश्रुती आहे, पंधरा ओळींचं आहे संस्कृतमध्ये. तर तुम्हाला वीस वेळा आठव्या ओळीपर्यंत पठण करावं आणि एकविसाव्या वेळात जेव्हा तुम्ही म्हणणार असणार तेव्हा पूर्ण तुम्हाला पंधरा ओळी म्हणायच्या आहेत, म्हणजे फलश्रुती एकच वेळा तुम्हाला लास्ट टाइमला म्हणायची फक्त बस. आता प्राकृतमध्ये जर म्हणायला गेलं तर एकशे आठ ओळ्या आहेत, तर एकशे आठ ओळींमध्ये एकोणऐंशी ओळीपर्यंत येतं ते स्तोत्र येतं आणि ऐंशी ओळीपासून पुढे येतं फलश्रुती. त्याच प्रकारे तुम्हाला सांगेल एकोणऐंशी ओळ्या या वीस वेळा म्हणाव्या आणि एकविसाव्या वेळात फलश्रुती सकट म्हणजे पहिल्यापासून ते एकशे आठ ओळ्या म्हणायच्या आहेत. या पद्धतीने तुम्हाला वाचन कंप्लीट करायचं आहे. आता हे वाचन कर, करत असतो आपण तेव्हा तुम्हाला सांगेल उच्चार हे स्पष्ट मी जसं मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने करायचं. वाचन करत असताना तुम्हाला ज्या वाती आपण प्रज्वलित केलेल्या असतात त्या वातींकडे थोडं लक्ष ठेवावं, कारण भगवान श्री हरी विष्णू आपल्याला भेटायला येत असतात. आपल्या आपण जे आसन टाकत असतो त्या आसनाजवळ आपल्या आसनाजवळ दुसरं एक आसन ठेवावं. भगवान श्री हरी विष्णू ऐकायला येत असतात, आपण जी सेवा करत असतो आपल्याला बघायला येत असतात, किती अंतःकरणाने करत आहे, किती विश्वासाने करत आहे, त्यासाठी येत असतात. म्हणून ते आसन आपल्या जवळ ठेवावं. आणि त्यांना जरी आलेत बघा, बरेच लोक बोलतात की ताई आलेत घाबरतो किंवा असं होतो किंवा जीव घाबरतो किंवा असं घडतं तसं घडतं, काही होत नाही. शेवटी आपली परीक्षा आहे हे लक्षात घ्यावं आपण, की त्यावेळी आपली परीक्षा घेण्यात येत आहे. हा उठतो का, त्या जागेवरून मात्र आपल्याला उठायचं नसतं. एकाच जागी आपल्याला ठामपणे बसून राहायचंय, उठायचं नाही, जागेवरून हालायचं नाही. जरी तुम्हाला वाटतं की आपल्यासोबत काही घडत आहे तेव्हाच्या तेव्हा मी तुम्हाला सांगेन नमस्कार करावा. जेव्हा तुम्हाला वाटतं की माझ्यासोबत काहीतरी वाती फडफड करताय किंवा वातींमध्ये काही आकार दिसला तुम्हाला, किंवा तुम्हाला बघा काहीतरी आपल्याला संकेत मिळत असतात, वेगवेगळे संकेत प्रत्येकाला मिळतात. मी काही तुम्हाला म्हणजे घाबरवत नाही, पण तुम्हाला फक्त एकच सांगेल, जेव्हा पण तुम्हाला अशा काही गोष्टी वाटल्या तेव्हा फक्त नमस्कार करावा. नमस्कार केल्यानंतर फक्त भगवान श्री हरी विष्णूंना आपण सांगायचं, हे विष्णू भगवान, हे बालाजी महाराज, तुम्ही जर आले असणार माझे वाचन ऐकण्यासाठी, मी जी सेवा करत आहे ती बघण्यासाठी आले असणार तर आसनस्थ व्हा, तुम्हाला मी आसन दिलेले आहे. फक्त एवढा शब्द तुम्ही वापरा, बघा त्या क्षणी तुम्हाला बदल वाटेल. बघा माझ्या अंगाला काटे आले तुम्हाला सांगत असताना, कारण मी स्वतः हे अनुभवलं आहे म्हणून सांगेल.
ह्या शब्द तुम्ही वापरा, ते आसनस्थ झाल्यावर एकदम शांत होईल आणि माझी सेवा मला निर्विघ्नपणे पूर्ण करायची आहे, मला तुमच्या सेवेची आतुरता आहे, अशा पद्धतीने तुम्ही सांगा. ती सेवा पूर्ण करून घ्या माझ्याकडनं आणि नक्कीच ते करून घेत असतात. तर या पद्धतीने तुम्हाला वाटलं तर त्यावेळी असं म्हणावं आणि बस आसन टाकले, टाकलेलं राहू द्यावं, आपल्या बाजूला ठेवावं, ते आसनस्थ होतात. तुम्ही वाचन पूर्ण करावं, या पद्धतीने करा, काही घडत नाही. चांगला शुभ संकेत मानला जातो. बऱ्याच महिलांना संकेत येतात, तर त्यांनी विचारलेलं आता म्हणून सांगते तुम्हाला, हे शुभ संकेत असतात. भगवान श्री हरी विष्णू आपल्याला भेटायला येतात, व्यंकटेश भगवान आपल्याला भेटायला येत असतात, बघायला येत असतात. तर या पद्धतीने आपण सेवा करावी, फक्त आसन सोडू नये. आपली सेवा कंटिन्यू आपण पूर्ण एकवीस वेळा पठण करावं. आता पठण करत असताना, काउंट करत असताना आपण बघा कोणतीही वस्तू आपल्या बाजूला आपण एकवीस ठेवू शकतो, कारण आपल्याला वाचन करत असताना काउंट करण्यासाठी एक वस्तू लागते. पण त्यासाठी बघा तुम्ही एक एक रुपयाचे कॉईन असतात ते घेऊ शकतात, दहा दहाचे कॉईन असते तुमच्याकडे ते एकवीस कॉईन घ्या, कुठलेही एकवीस कॉईन तुम्ही घ्या. कारण का बघा आपण जी सेवा करत असतो व्यंकटेश भगवानांची, हे कॉईन जर आपण घेतले, आता पैसा म्हटलं की माता लक्ष्मी आल्याच बरोबर, तर ते कॉईन मंत्रून होतात. एक मंत्र आपण जे करत असतो ते त्यांच्यावर पडत असतात. ठीक आहे, तर तुम्ही एक वेळा पठण केलं तर एक कॉईन आपल्या हातामध्ये ठेवावा, तो दुसऱ्या वाटीत टाकावा. एकवीस कॉईन दुसऱ्या वाटीत ठेवायचं, एक वाटी रिकामी ठेवायची, एक कॉईन उचलायचं आपल्या हातात घ्यावा, व्यंकटेश स्तोत्र एक वेळा पठण केलं की ह्या वाटीत टाकायचं, परत दुसरा कॉईन घ्यावा आपल्या हातात ठेवा. असे करत आपण एकवीस वेळा आपलं पठण होतं, कॉईन पण एकवीस काउंट होतात आणि हे कॉईन आपल्या तिजोरीमध्ये आपण पिवळ्या कापडामध्ये बांधून ठेवू शकतो. माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात नांदत असतात असं सुद्धा मानलं जातं, म्हणून या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. आता ही सेवा करत असताना तीन दिवसीय रात्रीच करायची का, तर हो, बाराचा टाइम जशी हे सांगितलं त्या प्रकारे तुम्ही तीन दिवस करा किंवा एकवीस दिवस अशा पद्धतीने अनुष्ठान करायचंय. दिवसभरात तुम्ही कुठलेही कपडे घाला तरीही चालेल. उपवास करावा का, तर नाही, उपवास करायची गरज नाहीये. सात्विक भोजन घ्यावं, तीन दिवस करा किंवा एकवीस दिवस करा. मांसाहार वर्ज्य करायचा, परान्न वर्ज्य करायचं आहे आपल्याला. कुणाची निंदा नालस्ती करायची नाही, कोणाच्या नांदी लागायचं नाही, आपला परमात्मा आणि आपण फक्त, हे आपण लक्षात ठेवावं. तुम्ही पूर्ण नियम व्यवस्थित पाळून जर अनुष्ठान केलं त्याचं फळ तुम्हाला मिळणारच मिळणार शंभर टक्के, हे मी तुम्हाला सांगते. पण चूक आपल्याकडनं घडते, परमात्माला कधीही चुकीचं ठरवू नका. आपले उच्चार आपल्याकडनं चुकत असतात. सगळं वाचन झाल्यानंतर तेव्हा आपण क्षमा मागावी, बालाजी भगवानांना सांगावं की तुमच्या बाळाकडनं जर चुकीचे उच्चार झाले असतील तर मला माफी करा, माझे बोबडे बोल जे आहे ते तुम्ही स्वीकाराल अशी मी आशा करते. असं आपल्या मनाला पटेल ते आपण तिथे सांगायचंय, माफी मागावी. तुम्ही नैवेद्य त्यांना ठेवू शकतात, खडीसाखरेचा नैवेद्य ठेवा. तुम्हाला आरती करायची असेल तर आरती तुम्ही तेव्हा करू शकता, काही हरकत नाही. रात्री तुम्ही आरती सुद्धा करू शकतात, खिरीचा नैवेद्य करू शकतात, असे वेगवेगळे तुम्हाला जे वाटेल फळ तुम्ही नैवेद्याला दाखवू शकतात.
या पद्धतीने तुम्ही करा, त्यानंतर झोपी जा, नंतर परत दुसऱ्या दिवशी आपल्याला कंटिन्यू अशा पद्धतीने एकवीस दिवस करायचंय. याचं उद्यापन वगैरे असतं का? तर नाही, उद्यापन वगैरे तसं काही नसतं. तुम्हाला आहे की मला उद्यापन करायचं एकविसाव्या रात्री तुमचं अनुष्ठान पूर्ण झालं तर एकविसाव्या रात्री अनुष्ठान पूर्ण झाल्यानंतर जो उगवणारा दिवस असतो त्या दिवशी तो पाटावरचं सामान उचलून घ्या, नारळ असेल त्याचा गोडाचा प्रसाद बनवा. जर तुम्ही पाट मांडणी केली असेल, कळस मांडला असेल, तुमच्या पद्धतीने जे काही केलं असेल अशा पद्धतीने करा. किंवा मग खिरीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा. श्रीहरी विष्णूंना खिरीचा नैवेद्य दाखवला जातो, म्हणून बाळकृष्णांना खिरीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. बस, काही नाही, याचं उद्यापन काही मोठं नाही. दान धर्म करा की माझं हे उद्यापन झालेलं आहे, त्या उद्यापनाच्या म्हणजे संपूर्ण होण्यासाठी, फलश्रुतीसाठी किंवा फलप्राप्तीसाठी तुम्ही त्यांना दान करू शकतात. मंदिरात दान करा, कुठेही दान करा, गरीबाला दान करा, कुठल्याही काही करू शकतात, त्याबद्दल मी सांगणार नाही. हे साधं आणि सोपं उद्यापन असतं किंवा नाही केलं तरीही चालतं, काही असा नियम नाही की उद्यापनच करावं लागतं. तर या पद्धतीने तुम्हाला अनुष्ठान हे करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान तुम्ही मराठीत करा किंवा प्राकृत म्हणजे प्राकृतमध्ये करा किंवा संस्कृतमध्ये करा, फक्त उच्चार तुमचे स्पष्ट हवेत. म्हणून तुम्हाला सांगेल आठ दहा दिवस आधी वाचन सुरू करा, नित्यसेवेत घ्या. संस्कृत मधलं जे असतं ते तुम्हाला सहज येत येईल वाचन करता, ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचं आहे. निश्चितच याचं फलप्राप्ती ही मिळत असते, शंभर टक्का या अनुष्ठानाचा रिझल्ट आहे. तर म्हणून सगळ्यांनी तुम्हाला कोणाला सेवा करायची असेल तर या चातुर्मासमध्ये करू शकतात. आता परत तुम्हाला सांगेल, जर समजा चुकून मुकून तुम्हाला सुतक वगैरे आलं, अनुष्ठान चालू असताना सुतक आलं तर काय करावं? तर तुम्हाला ते अनुष्ठान जेवढं काही झालेलं आहे, समजा आठ दिवस झाले तुमचे आणि सुतक आलं तर काय करू, तर तुम्हाला नव्याने सुरुवात करायची पहिल्यापासून, हे लक्षात घ्या. आता एका ताईंचा मला फोन आलेला होता की ताई माझे अठरा दिवस झालेले होते की एकोणावीस दिवस झालेले होते आणि सुतक आलं तर मी आता काय करू, पुढचे दोन दिवस करू की नव्याने करू? म्हटलं नाही, सुतक गेल्यानंतर नव्याने परत तुम्हाला सुरुवात करायची आहे एकवीस दिवसाचं करत असणार तर, कारण जेवढा कालावधी परमात्माला घ्यायचंय आपल्याला देण्यासाठी तेवढा ते घेत असतात, हे लक्षात घ्या. तर म्हणून या प्रकारे तुम्ही सेवा करायची. चला मग सांगितलेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काही प्रश्न असेल तर नक्कीच विचारा, मार्गदर्शन करायचा नक्कीच पुरेपूर प्रयत्न करेल.